नमस्कार मित्रांनो, मी किरण कोतापकर, कोकणातील वाटा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण जाणार आहे लांजाच्या आठवडे बाजारामध्ये, जो भरतो मंगळवारचा, आणि आज आपण एक्सप्लोर करणार आहोत लांजाचा आठवडे बाजार. हे आहे लांजाचं भाजी मार्केट, आठवडी बाजार. आपण बघताय, पावसाची मोठी सर येऊन गेलेली आहे. जिकडे तिकडे खड्ड्यांमध्ये पाणी साचलं आहे. बहुतेक ठिकाणी भाजीपाला दिसत आहे. पाऊसच एवढा जोरामध्ये पडला, त्यामुळे बहुतेक दुकानावरती ताडपत्री टाकण्यात आले आहे, जेणेकरून त्यांचा माल भिजू नये म्हणून. आणि हा आहे मुंबई गोवा हायवे NH 66. बघता सध्या फ्लायओव्हरचं काम जोरामध्ये चालू आहे, त्यामुळे रस्त्याची अवस्था आणि गाड्या एकदम मंद गतीने जात आहे. तशी फारशी गर्दी दिसत नाही आज लांजाच्या आठवडी बाजारामध्ये. बघता आपण, सर्व ठिकाणी पाणीच पाणी झालेलं आहे. तसं लांजाच्या बाजारपेठेमध्ये फारशी गर्दी दिसत नाही आहे. दरवेळी खूपच गर्दी असते, गाड्यांची ट्रॉफिक आणि लोकांची गडबड. टरबूज. तसं लांजामध्ये सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. मग गारमेंट असेल, हे गारमेंटचे दुकान दिसत आहे चालू. इथं सर्व गोष्टी मिळतात. मग इलेक्ट्रॉनिक्स असतील, खेळण्या असतील, भांड्या असतील, या सर्व गोष्टी मिळतात. पण आज पावसाने जो धुमाकूळ घातला आहे, त्यामुळे बरीचशी दुकानं आपल्याला ओपन दिसत नाही आहे.
बहुतेक ठिकाणी भाजीपालाच दिसत आहे आणि लांजाचा भाजी मार्केट हा वेगळ्या ठिकाणी आहे. आपण जाऊ नक्कीच तिकडे. बघताय कसं खड्ड्यांमध्ये पाणी भरलेलं आहे. सर्व ठिकाणी पालेभाज्या आणि फळभाज्या दिसत आहे. मग केळी असेल, टरबूज असेल, इतर अन्य प्रकारच्या फळंही दिसत आहे आज आठवडी बाजारामध्ये. आणि आता आपण चाललो आहे मेन भाजी मार्केटमध्ये, जो आठवडी बाजारामध्ये इथेच भरला जातो. बघता आपण फळभाज्या. आणि हे आहे मेन लांजाचा आठवडे बाजारामधलं भाजी मार्केट. बघताय तुम्ही, बरेचसे दुकानं उघडे आहे भाजी मार्केटमध्ये. सर्व प्रकारच्या भाज्या इथे मिळतात. आणि समोरच आहे डॉक्टर जगताप, जे स्किनवर आहे. त्यापुढे झमझम कलेक्शन आणि वरती अद्वैत कलेक्शन. हे लांजामधले फेमस दुकान आहे. बघता कशा भाज्या वाट्यावरती विकल्या जातात आहे. आणि माऊला घ्यायचा भांड्यांचं सेट, खेळण्यांचं. तर आपण जाऊ आता झमझम कलेक्शनमध्ये. आणि हे आहे झमझम कलेक्शन. आणि माऊ त्या बघते भांड्यांचं सेट. भांड्यांचं सेट. आणि हे आहे लांजा डेपो. ते सर्व प्रकारच्या गाड्या मुंबईहून येणाऱ्या इथेच थांबल्या जातात. आणि हे आहे कृष्णा कलेक्शन. इथे माऊला भांड्यांचं सेट आवडलेलं आहे आणि आपण घेत आहोत माऊला भांड्यांचं सेट.
ओ भाई, खतरनाक पाऊस. आज आपण गेलो होतो लांजाच्या आठवडे बाजारामध्ये आणि आठवडे बाजारामध्ये जाता जाता जो पावसाने जो धुमाकूळ घातला होता तो बघणं म्हणजे नादच नाही. मित्रांनो, बहुतेक दुकानं लागलेली होती आणि बहुतेक दुकानावर, निम्म्यापैकी दुकानावर ताडपत्री ठेवलेली होती, जेणेकरून त्यांची वस्तू भिजता कामा नये. पण जेवढं एक्सप्लोर करायचं होतं तेवढं करायला मिळालं नाही, पण जेवढं करता आलं तेवढं नक्कीच केलेलं आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.